नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मराठी भाषेची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत पालघर मनसे आक्रमक. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा मार्च 30 रोजी शिवतीर्थ दादर येथे झालेल्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना निर्देश दिले होते की आपापल्या विभागातील बँकेत मराठीचा वापर प्रभावीपणे होतो की नाही, याबाबत सर्वांनी गांभीर्यपूर्वक लक्ष देण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने पालघर जिल्ह्यात मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना निवेदन दिलं व मराठी भाषेची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत ताकीद दिली. केंद्र सरकार व राज्य सरकारची राजभाषा नियम 1976 त्रिसूत्री भाषा अंमलात आणण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारने आपल्या दिनांक 18/6/1977 आणि दिनांक 1/7/2010च्या कार्यालयीन आदेशद्वारे प्रादेशिक भाषेचा वापर करण्याचे अनुशेष दिलेले आहेत. परंतु असं असताना देखील बऱ्याचशा बँक त्याची अंमलबजावणी करताना दिसून येत नाही. ही बाब मनसे शिष्टमंडळाने निदर्शनास आणून दिली व पुढील 7 दिवसाची मुदत दिली. पुढील 7 दिवसात मराठी भाषेची प्रभावी अंमलबजावणी न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. याप्रसंगी मनसे पालघर जिल्हा अध्यक्ष भावेश चुरी, समीर मोरे, उपजिल्हा अध्यक्ष विशाल जाधव, मनविसे पालघर जिल्हा अध्यक्ष धीरज गावड, महिला सेना तालुका अध्यक्ष हेमांगी राऊळ, मनसे रोजगार स्वयंरोजगार जिल्हा संघटक उदय माने, कामगार सेनेचे अनंत दळवी, जालिम तडवी, सिद्धेश महाले, अजित म्हात्रे, विनायक कोळसकर, उपतालुका अध्यक्ष वैभव नाईक, मनीष पाटील, सत्यम मिश्रा, तन्मय संखे, मयुरेश पाटील, सुयोग संखे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.